नमस्कार मित्रांनो, मला बिना साखरेचा चहा दे, मला पुरणपोळी नको ग, मला शुगर आहे, अगं नाही मी गोड खात नाही, मला डॉक्टरांनी नाही सांगितलेलं खायला, अगं नाही नाही गुलाबजामुन तर बिलकुलच नको, असे एक ना अनेक असे खूप सारे संवाद आज आपल्या प्रत्येक घरामध्ये ऐकायला मिळत असतील किंवा आपण पाहत असतो. आज भारतामध्ये ह्या शुगरच्या पेशंटचं इतकं प्रमाण वाढलेलं आहे, इतकं प्रमाण वाढलेलं आहे, म्हणूनच याला कॅपिटल ऑफ डायबेटिक पेशंट्स असं सुद्धा म्हणलं जातं. आज भारत जगामध्ये कॅपिटल बनलेलं आहे. जवळपास दहा ते अकरा टक्के या आजाराचा प्रिव्हॅलन्स भारतामध्ये बघायला मिळतो. जसं काही हे सगळे लोक, हे जे डायबेटिक पेशंट्स आहेत, हे जणू काही साखरेचं पोतं घेऊन फिरतायत. अशा या विषयाला अनुसरूनच म्हणूनच आज मी डॉक्टर सुनील डोरले AGASTI HOSPITAL तर्फे जागर स्त्री आरोग्याचा या कार्यक्रमामध्ये आपल्यासाठी घेऊन आलो आहे एक नवीन विषय, साखरेचं पोतं. साखरेचं पोतं आपण लहानपणी खूप खेळलेलो या विषयावर, या हा खेळ खेळताना मजा यायची, परंतु आज वास्तविक जर बघायला गेलं तर हा एक भयान विषय आपल्या सगळ्यांसमोर उभा आहे. इतकं प्रचंड प्रमाण या आजाराचे पेशंट्स आहेत, त्यांचे जे समस्या आहेत, त्यांचे जे त्रास आहेत, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. परंतु मला हे म्हणायचंय, हा जो डायबिटीस आहे, हा आजार हा आत्ताच झाला का आपल्यामध्ये? इतकं प्रमाण का वाढलं? आपले जे पूर्वज होते, पूर्वीच्या काळी आपण जे जुने लोक म्हणायचो, त्यांच्यामध्ये डायबिटीस नव्हता का? नेमका हा डायबिटीस कशामुळे होतो, का होतो, माहिती आहे का आपल्याला? ते नाही. म्हणूनच आज आपण हा डायबिटीस किंवा मधुमेह नेमकं काय, आयुर्वेदामध्ये याच्याबद्दल काय सांगितलेलं आहे, याची कारणं काय, याचा उपाय काय, याबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, हा जो शुगर आहे, डायबिटीस आहे, याला मधुमेह असं म्हणलं जातं. आयुर्वेदामध्ये काय सांगितलेलं आहे की प्रमेह नावाचा एक व्याधी सांगितलेला आहे. प्रमेह म्हणजे काय? प्रकर्षण मेहती आणि नैती, म्हणजेच काय, वारंवार मूत्रप्रवृत्ती जर होत असेल तर त्याला प्रमेह असं म्हटलेलं आहे. मग या प्रमेहाचे वेगवेगळे प्रकार वातज, पित्तज, कफज असे आयुर्वेदाने सांगितलेले आहेत. त्यापैकीच जो वातज प्रकार आहे, वाताचे वीस प्रकारचे प्रमेह आयुर्वेदाने सांगितले, त्यापैकीच एक आपल्या सगळ्यांचा लाडका नवसाचा असा मधुमेह. तर मधुमेह म्हणजे काय, तर रक्तातली वाढलेली साखर. हा हे आपल्याला ढोबळ ढोबळ मानानं सगळ्यांना माहिती आहे. डायबिटीस म्हणलं की रक्तामध्ये वाढलेली साखर, रक्तामध्ये साखर वाढली की मधुमेह झाला असं आहे का?
नाही. काय असतं मित्रांनो, मधुमेह किंवा ज्याला आपण डायबिटीस म्हणतो हे मुळामध्ये दोन प्रकारचे असतात, टाईप वन डायबिटीस आणि type two diabetes. Type one diabetes जो आहे तो जन्मतः असतो. लहान मुलांमध्ये आपल्याला तो लहानपणापासून बघायला मिळतो, लहान मुलांमध्ये बघायला मिळतो. त्यामध्ये काय असतं की मुळातच जन्मतःच त्या व्यक्तीच्या शरीरामध्ये इन्सुलिनचं जे स्त्रवण आहे, जे सिक्रेशन आहे, इन्सुलिन नावाचा पदार्थ किंवा ज्याला आपण एन्झाईम म्हणतो, ते कमी स्त्रवल्यामुळे काय होतं की त्यांच्यामध्ये तो डायबिटीस किंवा शुगरचं प्रमाण कमी राहतं कंटिन्यू. परंतु जो टाईप टू डायबिटीस आहे, जो की आपल्या पैकी बऱ्याचशा लोकांमध्ये जो दिसून येतो, हा टाईप टू डायबिटीस कुठून आला, कोणत्या संसर्गामुळे होतो का तो? नाही. एखाद्या जीवाणू किंवा बॅक्टेरियामुळे होतो नाही. तर हा आजार आपण स्वतःच तयार केलेला आहे आपल्या शरीरामध्ये. तो अनुवंशिक नाही, तो बाहेरच्या कोणत्या घटकांमुळे होत नाही. आयुर्वेदामध्ये तर एवढं म्हणलेलं की त्याला आढ्य रोग म्हणलं. आढ्य म्हणजे काय? श्रीमंतांचा व्याधी. श्रीमंतांचा म्हणजे आर्थिकदृष्ट्या मी म्हणत नाही, तर जुन्या काळामध्ये त्यांनी तसं म्हटलेलं, परंतु त्या काळात त्यांची श्रीमंत लोकांची जे आढ्य लोक जे होते त्यांची जीवनशैली जशी होती तशीच आज आपल्या सगळ्यांची जीवनशैली बदललेली आहे. आणि म्हणूनच या बदललेल्या जीवनशैलीमध्येच ह्या आजाराचं कारण लपलेलं आहे. आपण येऊयात त्या विषयावर सुद्धा. तर हा जो प्रमेह सांगितलेला आहे, मधुमेह सांगितलेला आहे, तर हा कशामुळे होतो हे आपण थोडंसं समजून घेऊ. आपल्या शरीरामध्ये पँक्रियाज नावाचा एक अवयव असतो. त्या पँक्रियाजमध्ये मधून इन्सुलिन नावाचा एक घटक किंवा एक केमिकल सिक्रेट होत असतं, ज्याला एन्झाईम असं म्हणलं जातं. हे इन्सुलिन काय करतं, तर हे इन्सुलिन आपल्या रक्तातल्या साखरेला ग्लायकोजन नावाच्या एका घटकामध्ये रूपांतरित करतं. आणि हे जे ग्लायकोजन आहे, ग्लायकोजन नावाचा जो घटक आहे जो इन्सुलिन बनवतो साखरेपासून, त्या घटकाचं महत्व हे किंवा त्या घटकाचा उपयोग ह्या सगळ्या शरीरातल्या आपल्या पेशींच्या संवर्धनासाठी उपयोग होतो. आपल्या शरीर जेवढं काही ग्लायकोजन तयार होतं त्यातलं पेशींना जेवढं लागतंय तेवढं आपण वापरतो. काही प्रमाणामध्ये लिव्हरमध्ये आपल्या यकृतामध्ये स्टोअर होतं आणि उरलेलं जे आहे ते ब्रेकडाऊन होऊन लघवी किंवा आपल्या स्टूल वाटे निघून जातं. ठीक आहे. परंतु हेच इन्सुलिन ज्यावेळेस थोडंसं कमी पडायला लागतं, त्याचे दोन कारण असू शकतात. एक तर त्याचं सिक्रेशनच कमी झालं, म्हणजे त्याचं स्त्रवण कमी झालं, निर्मितीच कमी झाली. दुसरं असं असू शकतं की जेवढं प्रमाणामध्ये इन्सुलिन आपलं तयार होत आहे, आपलं शरीर आपल्या शरीराच्या अनुषंगानं, त्याच्या नैसर्गिक आकाराच्या अनुषंगानं इन्सुलिनचं प्रमाण ठरवत असतं, तेवढं इन्सुलिन ते स्त्रवित करतं. परंतु जर आपला इंटेक जास्त असेल, गरजेपेक्षा जास्त कॅलरीज आपल्या शरीरामध्ये येत असेल, तर त्या ग्लुकोजचं रूपांतरण ते इन्सुलिन करू शकत नाही ग्लायकोजनमध्ये. म्हणून ही जी उरलेली ग्लुकोज आहे ती आपल्या रक्तामध्ये फिरत राहते आणि आपण टेस्ट केलं की रक्तातली साखर ही वाढलेली येते. साखर वाढून आली की आपण टेन्शन मध्ये, बापरे मला डायबिटीज झाला.
बर, झाला डायबिटीस, मग पुढं काय? आयुष्यभर गोंजारत बसायचं त्याला का त्याचा बाऊ करून सगळं खाणं पिणं सोडून द्यायचं? तसं करायचं का? नाही. आपल्याला याच्यावर मात करता येऊ शकते हा विचार आपण कधी करतच नाही. मित्रांनो, डायबिटीस हा रिव्हर्स सुद्धा करू शकतो असं आयुर्वेद म्हणतं. मुळात तो तयारच आपण केलेला तर आपणच त्याला नष्ट करू शकतो, हे सिंपल साधं लॉजिक. मग याला कसं नष्ट करायचं, तर ते नष्ट कसं करायचं किंवा त्याच्यावर मात कशी करायची, या डायबिटीसच्या आजाराविरुद्धची जी लढाई आहे त्याला जिंकायचं कसं, हे जर समजून घ्यायचं असेल तर सोपी पद्धत आहे, त्याच्या मुळावर घाव घालणे. एकदा मुळावर घाव घातला, जसं आपण आपल्याला माहिती मूळ नष्ट झालं की झाड आपोआप नष्ट होतं, तसंच डायबिटीसला जर आपल्याला कंट्रोल करायचं असेल, त्याला नाहीसं करायचं असेल आपल्या शरीरातून, तर त्याचे जे हेतू आहेत, त्याची जी कारणं आहेत, आपल्याला त्याला टाळावं लागेल किंवा आपल्याला त्याच्यावर मात करावी लागेल. काय कारणं असतात डायबिटीसची, जी आयुर्वेदानं सांगितलेली आहेत, प्रमेह मधुमेहाची कारणं? तर अस्या सुखम स्वप्न सुखम दधिनी ग्राम्योदक अनुपरसापयांसी. अस्या सुखम स्वप्न सुखम दधिनी ग्राम्योदक अनुपरसापयांसी नवान्नपानम गुडवैकृतम च प्रमेह हेतू कफकृच्च सर्वम. हा एक संस्कृत श्लोक मुद्दाम तुमच्यासाठी सांगितला मित्रांनो. चरक चिकित्सा स्थानामध्ये जी आपल्या पाच हजार वर्षांपूर्वी जी चरक संहिता लिहिलेली आहे आचार्य आचार्यांद्वारे, त्यामध्ये हा रेफरन्स आलेला आहे. तर आचार्यांचं काय म्हणणं आहे, हा प्रमेह का होतो, त्याची उत्पत्ती का होते, तर अस्या सुखम. अस्या सुखम म्हणजे काय? सुखासनाचा उपयोग करणे. सुखासन म्हणजे काय, तर आजच्या भाषेत सांगायचं झालं तर वारंवार अनैसर्गिक वेळी झोपणे, कायम सुखासनाचा म्हणजेच आपण ज्याला म्हणतो की सिडेंटरी लाईफस्टाईलचं फॉलो करणे, कायम बसून राहणे, व्यायाम न करणे, शारीरिक हालचाल कमी होणे, ह्या कारणांचा समावेश हा अस्या सुखममध्ये होतो. स्वप्न सुखम म्हणजे काय? अनैसर्गिक काळी झोपणे, दिवसा झोपणे, जेवण केलं झोपा, कुठून आले झोपा, हे जे अनैसर्गिक झोपणं असतं याचा परिणाम हा हा एक हेतू आहे प्रमेह निर्मितीमध्ये. अस्या सुखम स्वप्न सुखम. त्यानंतर दही दूध यांचा अतिरेक करणं, ठीक आहे. नवान्नपान म्हणजे नवीन अन्न जे आहे, जे उगवलेले, आपले जुने लोक म्हणायचे बघा की धान्य हे जुनं धान्य अगोदर वापरायचे, नवीन धान्य जुनं व्हायला आपल्या कणग्यांमध्ये भरून ठेवायचे, म्हणून ते लोक जास्त सुदृढ आणि निरोगी राहायचे. नवीन धान्य जे आपण वापरतो त्यामध्ये बऱ्याचदा कॅलरी इंडेक्स जास्त असतो, म्हणूनच असं म्हणलं जातं की जुनं धान्य वापरले चांगलं, असे आपल्या आचार्यांनी सांगितलेलं आहे, हे मी नाही सांगत आहे. बरं, नवान्नपानम गुडवैकृतम, गुढवैकृतम म्हणजे काय, जुन्या काळी साखर वगैरे नसायची, दोन हजार वर्षापूर्वी कुठली आली साखर, त्यावेळेस गुळ हा आपल्याला मधुर घटक म्हणून वापरायचे. तर ह्या गुळ किंवा साखरेपासून किंवा साखरेचे वेगवेगळे प्रकार वापरणं किंवा त्यांचा अतिरेक आपल्या जेवणामध्ये असणं यामुळे सुद्धा मधुमेह हे लक्षण दिसू शकतं. त्याचबरोबर जलीय म्हणजे जे आपण म्हणतो किंवा नॉनव्हेज मध्ये फिश वगैरेचा वापर जास्त असणं, ह्या वेगवेगळी अशी वेगवेगळी कारणं ह्या प्रमेहाच्या आचार्यांनी सांगितलेली आहेत. अर्वाचीन वैद्यकानुसार किंवा जे मॉडर्न सायन्सनुसार जर बघायचं झालं तर इन्सुलिन सिक्रेशन कमी होणे, त्याचबरोबर lack of exercise, high calorie intake असे अनेक कारणं आपल्याला बघायला मिळतात. बर, हे झाली कारणं. हे लक्षात ठेवा, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण यातल्या कोणकोणत्या गोष्टी करतो आपल्या आतापर्यंत डोक्यामध्ये आलंच असेल. बरं, ही हे हेतू यापैकी कोणकोणते हेतू आपल्या आयुष्यात आहेत, कदाचित एक हेतू असेल, एक कारण असेल किंवा अनेक कारणं असू शकतात. हे डिपेंड करतं आपापल्या दिनचर्येवर. बरं, या याच्या व्यतिरिक्तही बरीचशी कारणं आहेत, प्रत्येक कारण मला सांगणं पॉसिबल नाही, परंतु ढोबळमानानं जी कारणं आहेत ती मी आता इथे सांगितली. ही झाली कारणं. पण आयुर्वेदामध्ये एक विशेष लक्षणं सांगितलेली ज्याला पूर्वरूप असं म्हणतात. म्हणजेच काय, आपल्याला डायबिटीस होऊ शकतो किंवा होण्याची शक्यता आहे. हे कसं ओळखायचं, तर काही विशिष्ट लक्षणं जी आयुर्वेदाने सांगितली तर त्यावर लक्ष ठेवायचं. कोणती लक्षणं आहेत, तर तळहाताची, तळपायांची आग होणे, अचानक वजन कमी किंवा जास्त होणे, त्याचबरोबर वारंवार तहान लागणे, नेहमी आळस येणे, अंग थकल्यासारखे वाटणे किंवा आपण ज्याला म्हणतो गळून गेल्यासारखं वाटणं, काम करण्याची एनर्जी राहत नाही, वारंवार आपल्याला हायपोग्लायसेमिया म्हणजेच काय दुर्बलता आल्यासारखं वाटतं, चक्कर आल्यासारखे वाटते, दिवसा अं, नेहमी आपल्याला थोडंसं काम झालं की थकवा येतो आणि झोपावं असं वाटतं. तर अशा प्रकारची जर लक्षणं आपल्याला दिसून येत असतील तर कृपा करून त्वरित आपल्या डॉक्टरांना भेटायचं आणि डायबिटीसची तपासणी करून घ्यायची, कारण अशा व्यक्तींना किंवा अशी लक्षणं असलेल्या व्यक्तींना डायबिटीस असण्याची शक्यता ही जास्त आहे. मुख्य लक्षण त्याच्यामध्ये असतं की वारंवार मूत्रप्रवृत्ती, युरिनला आपल्या वॉशरूमला वारंवार जावं लागतं आणि विशेषतः रात्री तर जास्त जावं लागतं. म्हणून मित्रांनो, यापैकी काही लक्षणं जर आपल्यामध्ये असतील तर निश्चितपणे आपण शुगरची तपासणी करून घ्यायला पाहिजे. बरं, तर शुगरच्या तपासणीवरून विषय आला म्हणून सांग, आपण काय करतो, ज्यावेळेस रक्तातल्या साखरेचं प्रमाण बघतो, ठीक आहे, बापरे हा एकशे तीस आली, एकशे चाळीस आली, एकशे साठ आली, दोनशे आली, अडीचशे आली, असं आपण बघतो. बरं, एकदा साखर वाढून आली रक्तातली म्हणजे झाला का डायबिटीस, म्हणायचं का डायबिटीस झाला म्हणून, तर नाही. मित्रांनो, आपण जो काही आहार गेल्या चोवीस तासांमध्ये घेतलेला असतो किंवा कधी कधी अठ्ठेचाळीस तासांपर्यंत म्हणता येतं, तर जो आहार ह्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तासांमध्ये आपण घेतलेला आहे त्याचा निश्चितपणे परिणाम या रक्ताच्या तपासणीवर होत असतो. जे फास्टिंग किंवा पोस्ट प्रँडियल आपण शुगर बघत होतो, जो परिणाम आपल्या ह्या तपासणीमध्ये आपल्याला दिसून येतात. मग याला खरं मानायचं का? तर हो, नक्कीच त्याचा काही ना काही सिग्निफिकन्स हा ट्रीटमेंटच्या दरम्यान आपल्याला उपयोगात येतो. परंतु नॉर्मली शुगर कंट्रोल बघण्यासाठी एक चांगली मेथड म्हणजे H B A one C test असते. H B A one C म्हणजेच काय, त्याला म्हणलं जातं ग्लायकोसिलेटेड हिमोग्लोबिन टेस्ट. ती साधारणतः एक ते दहाच्या रेंजमध्ये असते. यामध्ये मागच्या तीन महिन्यांमध्ये त्या व्यक्तीचा शुगर कंट्रोल किती आहे हे आपल्याला दिसून येतं. जर तो सहाच्या आसपास त्याची व्हॅल्यू आली किंवा सहापेक्षा कमी आली म्हणजे त्याचा उत्तम शुगर कंट्रोल आहे. तेच जर त्याची व्हॅल्यू जी आहे, टेस्ट व्हॅल्यू ही सहा किंवा त्याच्या पुढे आली, सहाच्या पुढे आली सहा पॉईंट एकच्या नंतर, तर याचा अर्थ त्या व्यक्तीचं शुगर कंट्रोल हा कुठेतरी कमी पडतोय आणि त्याच्या शुगरला कंट्रोलमध्ये आणण्याची आवश्यकता आहे. बर, आता हे झालं शुगर आहे की नाही हे तपासण्याची विधी, हे आपण आपल्याला कळालं, हा बाबा आपल्याला शुगर आहे. मग काय करायचं, आयुष्यभर गोंधळात बसायचं, टेन्शन मध्ये बसायचं, खाणं पिणं सोडून द्यायचं. कुठे गेले की आपण जसं मगाशी बघितलं, मला साखरेचा नको रे चहा, मला गुलाबजाम नको, मला पुरणपोळी नको, मला असं नको तसं नको, मग मी कार्बोहायड्रेट किती घ्यायचे, याचं एवढं टेन्शन घेण्याची गरज नाही. साधं सिंपल सरळ आणि सोपा उपाय मी तुम्हाला सांगतो. मुळामध्ये ही साखर आपल्याकडे येते कुठून, तर आपल्या जेवणातून. ऑब्व्हियसली आपण जे जेवण जेवतो, जे लिक्विड्स आपण घेतो, ज्यूस असेल किंवा एखादा रस असेल फळांचा, त्यामधून. मग आता ही जी शुगर आपल्या शरीरामध्ये जाते, बरोबर, ती जेवणामधून येते. मग याला कंट्रोल करायचं कसं, तर नंबर एक, ही शुगर खर्च कुठे होते, शारीरिक हालचालींमध्ये, व्यायामामध्ये. मग साधं सोपं गणित मित्रांनो लक्षात घ्या, जेवढा आपला आहार आहे त्याच्या अनुषंगानं किंवा त्या प्रमाणामध्ये की जेणेकरून जेवढा आपण आहार घेतला तो पूर्ण खर्च होईल इतका व्यायाम किंवा शारीरिक हालचाल आपली झाली पाहिजे. हे पहिलं सूत्र. दुसरं सूत्र, जर आपल्याला तेवढी शारीरिक व्यायाम, तेवढं हालचाल जर जमत नसेल, तेवढं करणं शक्य होत नसेल वेळेच्या अभावी म्हणा, शारीरिक कारणामुळे म्हणा, तर आपल्याला जो इंटेक आहे, आपला जो आहार आहे त्याला आपल्याला थोडंसं मॉडिफाय करावं लागतं. ठीक आहे. मग आपला जर दिवसभरामध्ये जो काही आहार आहे मग त्याला एक तर डिवाइड करून घेऊ शकतो, कमी घेऊ शकतो. आहार कमी घेणं म्हणजे सगळं काही नाही. आहार कमी घेणं म्हणजे नुसतंच कमी खाणं नाही, तर आहार जो काही घेतोय आपण कमी प्रमाणात तो सुद्धा संतुलित असला पाहिजे. म्हणजेच काय, त्याच्यामध्ये प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट्स, फॅट्स, थोडे मिनरल्स हे सगळं त्याच्यामध्ये अंतर्भूत झालं पाहिजे. जसं मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं माझ्या ताईंना किंवा आपल्या महिलांना की महिलांचा आहार कसा असला पाहिजे, जी डायबिटिक आहे कमी असला चालेल, परंतु तो तिचं ताट हे रंगीबेरंगी दिसलं पाहिजे. म्हणजेच काय, त्याच्यामध्ये थोडे सलाड, कोशिंबीर, पोळी, भात, वरण हे सगळं थोड्या थोड्या प्रमाणात होईना असलं पाहिजे. म्हणजेच काय, तिचा आहार, तिचं पोषण सुद्धा व्यवस्थित होईल, आहार सकस सुद्धा राहील आणि तिला ह्या शुगरवर, या डायबिटीज या आजारावर सहजपणे विजय पण मिळवता येईल. म्हणून ह्या दोन गोष्टी फक्त फॉलो करा. आणि तिसरं म्हणजे महत्वाचं, या आजाराची, या प्रमेहाची जी शास्त्रामध्ये आपल्या आयुर्वेदामध्ये जी कारणं सांगितलेली आहेत, जे हेतू सांगितलेले आहेत, मगाशी तुम्हाला सांगितलं मी, त्या हेतूपासून दूर राहायचंय. त्याने काय होईल की हळूहळू हळूहळू आपली जी शुगर आहे, आपली जी आपला जो डायबिटीस आहे तो आपल्या नियंत्रणात राहील. एकदा नियंत्रणात आला, शुगर नॉर्मल झाली की कालांतरानं काय होईल, तो आजार आपल्या शरीरातून पूर्णपणे नाहीसा होऊन जाईल. आणि त्या दिवशी, ज्या दिवशी आपण हे मिळवू, ज्या दिवशी आपण याच्यामध्ये यशस्वी होऊ, त्या दिवशी खऱ्या अर्थानं आपली विजयादशमी साजरी होईल. म्हणून माझ्या सगळ्या माता भगिनींना, माझ्या महिला वर्गांना माझी विनंती आहे की विश्वास ठेवा, हे सगळं काही एका दिवसात होणार नाही. डायबिटीसवर मात करणं शक्य आहे, सहज आहे. फक्त तुम्हाला तुमच्या मनाचा संकल्प करावा लागेल, पक्का संकल्प करावा लागेल आणि त्याला अचानक आणावं लागेल. ठीक आहे, ज्या दिवशी हे होईल त्या दिवशी आपली तुमचंही समाधान होईल, आमचं समाधान होईल आणि त्या त्या दिवशी मी खऱ्या अर्थाने माझ्या या व्हिडिओचं खरंच मला फलित मिळालं. म्हणूनच मित्रांनो, प्रयत्न करा, आनंदी राहा. जीवनशैली निरोगी बनवण्यासाठी जे मी सूत्र सांगितले, जे डायबिटीस कंट्रोल करण्यासाठी जे त्याची कारणं आहेत त्यापासून दूर राहा. आपल्याला त्याच्या मुळावर घाव घालायचा आहे. हे सगळं एका दिवसामध्ये होणार नाही, बरोबर आहे, एका दिवसात होणार नाही, परंतु एक दिवस नक्की होईल. आणि ज्या दिवशी ते होईल त्या दिवशी मग तुम्ही दुसऱ्या लोकांना म्हणाल ते पहा साखरेचं पोतं. म्हणून पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करतो की या आजारापासून आपण निश्चित दूर राहू, कारण हे एक नॅशनल आपण ज्याला म्हणता येईल इश्यू सध्या बनलेला आहे, एक राष्ट्रीय इश्यू हा डायबिटीस आहे. म्हणूनच आपल्याला या रुग्णांची संख्या कमी करायची, त्याला नियंत्रणात ठेवायचे, जे रुग्ण डायबिटिक आहेत त्यांना सुद्धा त्याच्यातून बाहेर काढायचे. म्हणून त्याच्यावरचे उपचार सुद्धा खूप सारे आहेत. त्या उपचारांबद्दल सुद्धा आपल्या भारतीय मनामध्ये, आपल्या समाजामध्ये खूप सारे गैरसमज आमच्या बघण्यास मिळतात. या समज गैरसमजांवर त्याच्या उपचारांबद्दलची माहिती आम्ही एका स्वतंत्र व्हिडिओमध्ये घेऊन येऊ आपल्यापर्यंत. निश्चितपणे त्याचा सुद्धा तुम्हाला खूप फायदा होईल. म्हणूनच पुन्हा एकदा सर्व महिलांना मी सांगतो की विश्वास ठेवा, पॉझिटिव्ह राहा, तुम्ही निश्चितपणे या शुगरपासून मुक्ती मिळवाल. या डायबिटीसच्या आजारावर तुम्ही सहजपणे मात कराल. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. आजचा विषय मी इथंच संपवतो. पुन्हा नवीन भागात नवीन विषय घेऊन आपल्या समोर येईल. नमस्कार.